अहो अजून खिचडीसाठी आलेले नाहीत. आत्ता फोन आला, यायला लागलो.
मस्त अशी उकड शेंगादाण्याची खिचडी, उकड शेंगादाण्याचा उकडलेला बटाटा ही रेसिपी बघायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. अंगारकी चतुर्थीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज होती चतुर्थी आणि आहोंनी म्हटले की मला तुझ्या हातचा उकडलेला बटाटा आणि मस्त अशी उकड शेंगादाण्याची खिचडी खायची आहे. तर मग त्याचीच ही तयारी चालू केली. मुलींना दोघींना सुका वाटाणा आणि ते देऊन चपाती भाजी देऊन पाठवलं त्यांना शाळेमध्ये. आणि नंतर चालू केली या खिचडीची तयारी. तर इथं कुकरमध्ये एक पाच ते सहा बटाटे उकडण्यासाठी टाकलेले आहेत आणि उकड शेंगादाण्याची खिचडी म्हटलं की शेंगादाणे हे असायलाच पाहिजेत. त्यामुळं काय केलं, एका फुलपात्रामध्ये अर्ध फुलपात्र शेंगादाणे कच्चे उकडायला त्या बटाट्याच्यामध्ये फुलपात्र बसेल इतपत जागा ठेवली आणि ते फुलपात्र व्यवस्थित असे मधोमध हलणार नाही अशा पद्धतीनं ठेवून घेतलं कुकरमध्ये आणि कुकरचं झाकण लावून एक दोन ते तीन शिट्ट्या मस्त अशा करून घेतल्या. हे बघा असं बसवलंय मध्ये फुलपात्र. तुमचा कुकर थोडासा मोठा असेल तर तुम्ही ग्लासमध्ये वगैरे पण उकडण्यासाठी शेंगदाणे ठेवू शकता, म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये आपली दोन्ही कामं होऊन जातात. तर आता तीन ते दोन ते तीन शिट्ट्या इथं कुकरच्या केल्या की आपले छान असे शेंगदाणेही उकडतील आणि बटाटाही उकडेल. तोपर्यंत म्हटलं हिरवी मिरची तर आपल्याला लागणार आहे, त्यामुळं ती बारीक करून घेऊयात म्हणून हिरवी मिरचीची तयारी करून घ्यायला चालू केली. बघाच, ज्यांचे कोणाचे जर असे उपवास वगैरे सारखे असतील तर असा उकड शेंगादाण्याचा बटाटा नुसता ज्यांना खिचडी पचत नाही ते करून खाऊ शकतात. आणि खिचडी आवडत असेल साबुदाण्याची तर अशा पद्धतीची उकड शेंगादाण्याची खिचडी खाऊ शकतात.
आता घड्याळात दिसत असेल तुम्हाला किती वाजलेत ते, बरोबर सव्वा दोन वाजलेत आणि अहो अजून खिचडीसाठी आलेले नाहीत. आत्ता फोन आला, यायला लागलो खिचडी कर. तर मस्त अशी सुटसुटीत आणि उकडलेले शेंगदाणे घातलेली आज खिचडी दाखवते सळसळीत अशी. तर नक्की बघा रेसिपी शेवटपर्यंत आणि आवडली तर लाईक करा.
मस्त असा आपला बटाटा आणि शेंगादाणे उकडून झालते मस्त. बघा फुलपात्र थोडंसं तिरकं झालंय पण शेंगादाणे मात्र मस्त उकडलेत आपले. यानंतर मी हे जे बटाटे आहेत त्याच्या साला काढून घेणार आहेत, त्यातलं पाणी काढून घेतलं आणि छोटे छोटे काप त्याचे करून घेणार आहे. तर उकड शेंगादाण्याचा बटाटा पण मला सुक्का करायचा होता. तर इथं मी कढई घेतली आहे आणि कढईमध्ये एक दोन पोह्याचे चमचे खाण्याचं तेल टाकले. त्याच्यामध्ये आता थोडीशी हिरवी मिरचीचा करणार आहे. तुम्हाला हिरवी मिरचीचा नसेल आवडत तर तुम्ही लाल मिरचीची पूडसुद्धा या बटाट्यासाठी वापरू शकता. आणि जर तुमच्या मुलांना बटाट्याची भाजी आवडत असेल तर अशी वेगळ्या पद्धतीची भाजीसुद्धा डब्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. तर तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतली. बऱ्याच भागामध्ये उपवासाला जिरे खातात तर छान लागते जिरे टाकल्यानंतर सुद्धा, पण आमच्या इकडं आम्ही जिरे उपवासाला वापरत नाही. तुम्ही वापरत असाल तर नक्की टाका. एक ते दीड मिनटं छान अशी हिरवी मिरची जी आहे पूर्णतः तेलात तिचा तिखटपणा उतरण्यासाठी आणि तिचा कच्चापणा जाण्यासाठी एक ते दीड मिनटं छान तेलात परतून घ्यायची. आणि मिरची छान परतली की त्याच्यामध्ये ह्या उकडलेल्या बटाट्याच्या मस्त अशा फोडी टाकून घ्यायचा आणि अर्ध फुलपात्रातले जे मुठभर उकडलेले शेंगादाणे होते ते या बटाट्यामध्ये सुद्धा मी टाकून घेतलेत. इतका अप्रतिम लागतो बघा हा बटाटा. आणि उपवास असेल तर अशा पद्धतीचा निस्ता तुम्ही वाटीभर बटाटा जरी करून खाल्ला ना तर तुम्हाला संध्याकाळी जेवण करेपर्यंत भूक लागत नाही, कारण बटाटा हा तर ऑलरेडी फारच पौष्टिक असतो. तर मस्त असं बघा ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. आणि ऑलरेडी आपले बटाटे आत्ताच उकडलेले आहेत, गरम पण आहेत, कारण झाकण उघडलेलं नव्हतं, त्यामुळे जास्त वेळ काही शिजवावं लागणार नाही. अगदी एक दीड मिनटं छान असं गरम होण्यापुरतंच हा बटाटा शिजवून घेणार आहे. त्याच्यामध्ये नंतर टाकले पोहे खाण्याचे दोन चमचे मोठा जाडसर कुटलेला शेंगादाण्याचा कूट. इतका अप्रतिम लागतो ना जाड शेंगादाण्याचा कूट टाकल्यानंतर. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. एक दीड मिनटं असाच गॅसवरती हा ठेवणार आहे, म्हणजे हा छान आपला गरम होईल आणि मिरची सगळ्या बटाट्याला आपली लागली जाईल बघा. तर छान असा हा जवळून दाखवते तुम्हाला उकड शेंगादाण्याचा बटाटा तयार झालाय. तर नेहमी करत असताना मी असेच बटाटा बनवत असते. त्यानंतर हा जो बटाटा आहे तर तो ताटात काढून घेतलाय, कारण आता दोघांची पण चतुर्थी आहे, शक्यतो आम्ही उपवास धरतच नाही, पण म्हटलं मोठा एकादशी चार किंवा चतुर्थी मोठी असेल तर शक्यतो धरतो. त्यामुळं अगोदर खूप उपवास होते, पण आता उपवास फार कमी केलेत. आणि आता बघा त्याच कढईमध्ये परत तीन चमचे खाण्याचं तेल टाकलेलं आहे, पोहे पोहे खाण्याचं तीन चमचे. आणि त्यानंतर याच्यामध्ये सुद्धा छान अशी हिरवी मिरची टाकून घेणार आहे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरा, कारण प्रत्येकाच्या घराची घराची पद्धत वेगळी असते, म्हणजे तिखट खाण्याची, कोणाच्यात जास्त तिखट खात नाहीत. तर मस्त अशी बघा याच्यामध्ये हिरवी मिरची टाकून घेतली आणि एक ते दीड मिनटं तेलात छान हिला पण आपल्याला परतून घ्यायची. आणि माझी खिचडी जी आहे ती नेहमी अशी सळसळीत मोकळी छान होते बघा. त्याच्यासाठी खिचडी व्यवस्थित आपली भिजलेली असायला हवी. एकतर तुम्ही तिला रात्रभर भिजत घातली तरी चालते किंवा एक पाच ते सहा तास तरी ती छान भिजलेली असायला हवी, म्हणजे छान सुळसुळीत खिचडी होती. खिचडी भिजत घालत असताना नेहमी एक दहा मिनटं पाण्यात व्यवस्थित भरपूर पाणी घालून भिजत घालायची आणि नंतर सगळं पाणी काढून मग झाकून ठेवायची. मिरची तिकडं तेलात परततीये तोपर्यंत या साबुदाण्यामध्ये दोन मोठे चमचे जाडसर शेंगादाण्याचा कूट टाकून घेतला आणि तिकडंच हातोहात लगेच मिरची तळलेली दिसली की जो उकडलेला बटाटा होता तो पण टाकून घेतला. आणि त्यानंतर बघा या साबुदाण्याच्या पातेल्यामध्ये आणखीन दोन चमचे मी बारीक कुटलेला शेंगादाण्याचा कूट टाकला. म्हणजे तुम्ही जर कमी वापरत असाल तर दोन चमचे तीन चमचे जरी टाकलं तरी चालेल. मी काय मोठे चमचे नाही, साधारणतः छोटा पोहे खाण्याचा पाच चमचे शेंगादाण्याचा कूट वापरलेला आहे. आणि ही जी खिचडी आहे शेंगादाण्याचा कूट मिक्स करत करत आपल्याला या कढईमध्ये टाकून घ्यायची आहे.
खिचडी टाकल्यानंतर साधारणतः चवीपुरतं आपल्याला हवं तेवढं मीठ टाकायचं आहे आणि एक ते दीड मिनटं अशी सतत हलवत आपल्याला ही खिचडी मस्त अशी परतून घ्यायची आहे. तुम्ही एकदा घरात अशी खिचडी बनवून बघा, इतकी भारी होती ना, मुली पण आवडीनं खातात. बरेच जण म्हणतात खिचडी पचायला हलकी नाही आहे, खाऊ नये, पण अधूनमधून आपल्या जिभेचा चोचला पुरवण्यासाठी किंवा आवड म्हणून अशी खिचडी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आणि मुलांसाठी बिगर हिरवी मिरची घातलेली मिठाची खिचडीसुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि अशी छान अशी एक ते दीड मिनटं ही खिचडी तेल परतून घेतली मस्त अशी. आणि आता ह्याच्यावरती एक दीड मिनटासाठी छान असं झाकण ठेवून घेणार आहे. आणि दीड मिनटं झाल्यानंतर परत एकदा हिला छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता उपवास येत आहे, एकादशी, परत आषाढी वारी, वारकरी वगैरे बऱ्याच ठिकाणी येत असतात. आमच्या इकडं तर तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्कामच असतो अकलूजमध्ये, त्यामुळं येते. त्यामुळं इथं बरेच जण उपवास असेल त्या दिवशी तर खिचडीचं वाटप असतं किंवा आपली पण एकादशी असते, महाशिवरात्री असते, त्यावेळेस अशी खिचडी पौष्टिक तुम्ही बनवू शकता, जेणेकरून खिचडी जास्त जाणार नाही आणि असे उकड शेंगादाणे त्याच्यामध्ये घातल्यामुळं भूक जास्त वेळ राहते आपली, महत्त्वाचं म्हणजे. आणि एक दीड मिनटं झाल्यानंतर हे जे उकडलेले शेंगादाणे होते ना ते ह्याच्यामध्ये टाकले. तर एक दीड मिनटानंतर हे शेंगादाणे का टाकायचे त्याच्यामध्ये, कारण ऑलरेडी आपण हे शेंगादाणे उकडलेले असतात आणि खूप लवकर टाकले तर आणखीन मऊ होतात आणि मग ती खाण्याची मज्जा येत नाही. त्यामुळे असं खिचडी अगोदर एक ते दीड मिनटं छान वाफवून घ्यायची, नंतरच मग हे उकडलेले शेंगादाणे ह्याच्यामध्ये टाकायचे. तर मस्त अशी झाली आहे बघा आपली उकड शेंगादाण्याची खिचडी. त्यानंतर सुद्धा आपल्याला एक ते दीड मिनटं ही खिचडी अशी झाकून ठेवायची आहे आणि एक दीड मिनटानंतर परत अशी जवळजवळ आपल्याला सात ते आठ मिनटं आपल्याला एक दोन तीन वेळा अधूनमधून हलवत खिचडी चांगली वाफवून घ्यायची. खरं तर खिचडी बनवताना बरेच जणांची चूक कुठं होती माहिती आहे का, तर व्यवस्थित त्या खिचडीला वाफवू देत नाहीत बारीक गॅसवरती. आणि बऱ्याच जणांची खिचडी आहे ना अशी पांढरी शुभ्र तशीच दिसत असते, जशी भिजवताना दिसते तशी. तर खिचडी शिजलेली कशी ओळखायची, तर पूर्ण ट्रान्सपरंट एकदम का पाणीदार किंवा काचेसारखी खिचडी होते बघा आपली, ज्यावेळेस आपण परफेक्ट अशी खिचडी वाफवतो तेव्हा. आणि खाण्याला सुद्धा ती खिचडी छान लागते, असं पीठ लागल्यासारखं अशी वगैरे लागत नाही. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी माझी उकड शेंगादाण्याची खिचडी नक्की ट्राय करा. आणि आजचा हा छोटासा छानसा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि जुने व्ह्युअर्स असाल तर नक्की लाईक करा, कारण उद्याची व्हिडिओसाठी मला मोटिवेशनची गरज असते आणि ते मोटिवेशन फक्त माझी यूट्यूब फॅमिलीच मला देऊ शकते. तर मस्त असं आहोंसाठी हे ताट केले. शेवटी आहोंनी सांगितलंय म्हटल्यानंतर आहोंचा रिव्ह्यू.
मी काय म्हणती, कशी झाली?
छान.
छान झाली का?